मानकापूर इथं तब्बल 7.5 फूट लांब आणि 200 किलो वजनाची मगर जेरबंद करण्यात आली आहे. गेल्या 15 दिवसांपासून या मगरीच्या विहिरीत वावरामुळं ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण होतं. जयसिंगपूर वाईल्डलाईफ रेस्क्यू टीमच्या शौर्यपूर्ण कामगिरीमुळं अखेर गावकऱ्यांना सुटकेचा निश्वास टाकता आलाय. मानकापूर इथं तब्बल 15 दिवसांपासून शेतकरी आणि गावकऱ्यांच्या जीवाला घोर धोका बनून बसलेली मगर अखेर जेरबंद करण्यात आली आहे. तब्बल 7.5 फूट लांब आणि 200 किलो वजनाची ही मगर जयसिंगपूर वाईल्डलाईफ रेस्क्यू टीमनं स्थानिकांच्या मदतीनं पकडली. या मगरीमुळं पाटीलमळा परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण होतं. ग्रामस्थ आणि युवकांच्या सततच्या पाळतीनंतर अखेर गुरुवारी सकाळी मगर विहिरीतून बाहेर पडल्याचे लक्षात आलं आणि रेस्क्यू टीमला पाचारण करण्यात आलं. अभिजित खामकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी धाडसी प्रयत्न करून मगर पकडली. वन खात्याच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत मगरीला सुरक्षितपणे जंगलात सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. या कारवाईनंतर 15 दिवसांची भीती संपुष्टात आली असून ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास सोडलाय.